नमस्कार मित्रांनो, सर्वात मोठी महायुती विधानसभेच्या किती जागा लढणार, देवेंद्र फडणवीस यांनी आकडेवारी सांगितली. कॉम्प्रोमाइजची भूमिका घेतली तर युती टिकते. आपण आपलंच पाहिलं तर दुसऱ्यांचा विश्वासघात होईल. आपण स्वतःबाबत विचार केला तर शेख चिल्लीप्रमाणे ज्या फांदीवर बसलो तीच फांदी कापायला बसलो तर अवघड होईल, असा इशारा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. लोकसभा निवडणूक झालेल्या मतदानावरून आता येत्या विधानसभा निवडणुकीत कुणाचा किती जागा येतील यावर दावे केले जात आहेत. एकीकडे महाविकास आघाडीने तर आमच्या 155 जागा निवडून येतील असा दावा केला आहे. मात्र महायुतीने विधानसभा निवडणुकीत कोणतेही दावा केला नव्हता. आज मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज आकडेवारीच जाहीर केली आहे. विधानसभा निवडणुकीत आपल्या 200 जागा निवडू शकतात असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. मुंबईत आज महायुती मेळावा पार पडला. या मेळाव्याला संबोधित करताना देवेंद्र फडणवीस यांना विधानसभा निवडणुकीचं गणितच समजून सांगितलं. नुकतंच लोकसभा पार पडली. राजकारणात कधी कधी डकवर्थ लुईसचा नियम लागतो. लोकसभेत मविआ म्हणते आमचा विजय झाला. मविआ 2 लाख अतिरिक्त मतामुळे 30 जागा जिंकल्या. आपण निर्धार केला आणि किमान 20 लाख मते जास्त घेतली तर आपण 200 जागा येतील असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केला. लोकसभेत तांत्रिकदृष्ट्या आपला पराभव झाला असला तरी आपण आता मैदानात आलो आहे. ते खोटे बोलत होते, मात्र आपणही गफील झालो अशी कबुली देताना फेक नेरेटिव्ह या चौथ्या विरोधकांशी आपल्याला लढावं लागेल असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. खोटं बोलायची चटक लागली याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सत्य चिरकाल जिवंत राहिलं असल्याचा आधारावर एक निवडणूक जिंकता येईल, दुसरी नाही. विरोधकांना खोटं बोलायची चटक लागली. विरोधक घरी तर खरं बोलत असतील की नाही माहित नाही असा टोला लावतानाच आपण सकारात्मकचे योजना जनतेपुढे घेऊन गेलो, आपण आपला पराभव शक्य नाही. आपण योजनेची माहिती देतो आणि ते सकाळी येऊन काहीतरी वेडं वाकडं बोलतात. माध्यम तेच दाखवतील. आपल्याला सातत्याने चांगलं जनतेसमोर मांडलं पाहिजेत असं त्यांनी सांगितलं. बेगडी भावापासून सावध राहा याकडे आपण थोडं लक्ष देऊया. लाडकी बहीण योजनेला नाव ठेवणारे विरोधकच फॉर्म घेऊन घराघरात फिरत आहेत. अशी बेगडी भावांपासून सावध राहा. लाडकी बहीण योजनेत आता कुठलाही अटी शर्ती नाहीत असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. सर्व पक्षांना सांगतो की आपल्यात एकमेकांमध्ये विवाद आहेत. प्रवक्ते काय बोलतात हे बघा. खुमखुमी असेल तर नेत्यांना विचारा आणि खुमखुमी पूर्ण करा अशा शब्दात महायुतीचा वाचळवीर प्रवक्त्यांना देवेंद्र फडणवीस यांनी ठणकावलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.